आज चिरंजीवी सौभाग्यवती कांक्षणी पूजा आणि चिरंजीव विशाल यांच्या आयुष्यातील हा अत्यंत महत्त्वाचा असा हा शुभ सोहळा आणि तितकाच सुखद असा शुभ सोहळा. याही शुभ सोहळ्याची सुरुवात आपण गणपती बाप्पाच्या नामस्मरणाने करूयात. रम्य ते रूप, रम्य ते रूप सगुण साकार, मनी दाटे भाव पाहता क्षणभर, अंतरंगी भरुनी येतेसे गहिवर, विघ्न नष्ट व्हावी पूजिता लंबोदर, पूजिता लंबोदर, पूजिता लंबोदर. तू सुख करता, तू दुःख हरता, तूच करता आणि करविता. ओंकारा तू अष्टविनायक, सिद्धिविनायक तू चिंतामणी, तू सुख करता. वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा. आजच्या या शुभ सोहळ्याला, या गणपती बाप्पाच्या आराधनेस गणपती बाप्पा आणि 33 कोटी देवी देवतांनी नक्कीच हजेरी लावली असेल अशी आपण आशा व्यक्त करूयात. शेषांच्या हाती धरतीची गती, ज्ञानेश्वरांनी चालवल्या निर्जीव भिंती. अर्जुनाच्या रथावर श्रीकृष्ण सारथी होऊन गेले जगतचे महारथी. प्रथम पूजावा श्री गणपती, प्रथम पूजावी देवी सरस्वती. धन्य ती भारतीय संस्कृती जी जपते जोपासते आपल्या सगळ्यांची नाती गोती, आपल्या सगळ्यांची नाती गोती. ईश्वराच्या हाती शिंपल्यातूनही निघती माणिक मोती, तेच जुळवती आपली नाती गोती, तेच जुळवती आपली नाती गोती. आज या ठिकाणी उपस्थित आटोळे आणि गावडे पाटील या घराण्यांच्या निमंत्रण पत्रिकेत लहानग्यांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांचं मी यथायोग्य पालन करेन. सप्तपदीचं सहावं पाऊल सांगतं की चविष्ट अन्न बनवून मी तुमचे आणि आपल्या कुटुंबाचे मन तृप्त करेन. आणि सप्तपदीचं सातवं पाऊल सांगून जातं की ह्या जीवनाच्या यज्ञकुंडामध्ये मी तुमच्या मागं सावलीसारखी उभी राहील आणि तुमची पाठराखण करण्याचं मोलाचं काम करेन. हेच सप्तपदीचे सात उदात्त विचार. पिता, राष्ट्र, आचार्य असे काही परमादराचे विषय शिरोधैर्य मानले जातात. कधी कधी आपल्या राष्ट्राला मातृभूमी म्हटले जाते, कधी कधी त्याच राष्ट्राला पितृभूमी म्हटले जाते. आचार्य देवो भव, मातृदेवो भव, पितृदेवो भव या मंत्रांप्रमाणेच अतिथी देवो भव हेही तितकंच महत्वाचं. म्हणून या ठिकाणी आलेला प्रत्येक पै पाहुणा, कोणाचाही वैयक्तिक नामोल्लेख सगळ्यांचा शक्य नाही, आलेल्या प्रत्येक पै पाहुण्यांचे या ठिकाणी अतिथी देवो भव या मंत्राप्रमाणे गावडे आणि आटोळे या दोनही परिवारांच्या वतीने हृदयापासून हृदयापर्यंत स्वागत करते.